लोकसभेच्या निवडणुका आहेत, अनेक गोष्टी आहेत. या लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला आता बघा काय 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 चालवतील बघा. आता अजून आचारसंहिता लागायची आहे, अजून आमची चर्चा चालू आहे, बोलणं सुरू आहे या सगळ्या गोष्टींमध्ये आमच्या आपल्या आपल्यातच पक्षात. हे दोन देतो काय, हे तीन देतो काय, हे नाही चालू. मी काय प्रकाश आंबेडकर नाही आहे. ते प्रकाश आंबेडकर आणि ते ओवेसी कुठून बघायचं तेच कळत नाही माहिती नाही. या बाजूचे इथून बरोबर दिसतं का, इथून इथून बरोबर, कोणाच्या बाजूचे हे अजूनपर्यंत कळत नाही आहे. कळेलच थोड्या दिवसात अर्थात. परंतु ह्या लोकसभेच्यासाठी म्हणून जो काही निर्णय जो मी सांगीन, जो निर्णय सांगीन तो महाराष्ट्र हिताचा असेल, तुमच्या हिताचा असेल, देशाच्या हिताचा असेल. आणि मला असं वाटतं आचारसंहिता लागू देत, लागली की मग आपण परत भेटूच. आणि मग तेव्हा तुम्ही काय करायचंय हे तुम्हाला निश्चित सांगितलं जाईल. परंतु मी आज गेल्या काही पंधरा एक दिवसामध्ये मी काही बोललो नव्हतो, जे तुमच्या मनामध्ये पण ज्या काही गोष्टी खदखदत होत्या त्या मला असं वाटतं आज तुमच्याशी बोलणं हे आवश्यक होतं, गरजेचं होतं, म्हणून मी ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यासमोर आज मांडल्यात. विसरू नका हे जे जे काय मी तुम्हाला सांगितलंय ना, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही विसरू नका. आणि महाराष्ट्रातल्या जनतेपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी, मला माहीत आहे टेलिव्हिजन चॅनलवरती आता किती ते दाखवत असतील, काय असतील ते असेल, परंतु ह्या गोष्टी तुम्हीही पसरवा, तुम्ही लोकांपर्यंत जा आणि हे लोकांना तुम्ही नीट समजावून सांगा की काय नक्की राजकारण चाललंय आणि काय घडतंय राजकारण या महाराष्ट्रात आणि देशामध्ये.